हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भाऊ बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण भाऊ बहिणींनो? <clears throat> चार वाजत आले आता, चार. जेवणाचा टायमिंग होऊन गेला, चहाचा टायमिंग झालाय. तर भाऊ बहिणींनो, आता बऱ्याच बहिणींच्या मला अशा कमेंट येतं की पूनमताई तुम्ही आहे ना बारामतीला जी ट्रीटमेंट घ्यायला गेला होतात ती ट्रीटमेंट कशी आहे आम्हाला सांगा, आम्हाला पण यायचंय. आता काय आणलं आता म्हणजे बऱ्याच बऱ्याच नाही, शंभर पैकी पंच्याहत्तर टक्के काय म्हणते, शंभर टक्क्यापैकी छाक छक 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 छक. दिवसभर असं ही शेळ्या करड दुसऱ्याची लय डोक्याला टेन्शन भाऊ बहिणीनं, काय सांगायचंय. देतात मोकळी सोडून आणि निवांत मजात हिंडते ती माणसं. छक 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 छक. आता दो आबाळ येतय ना, आबाळ आल्यामुळं काय होतंय जास्तच दुखणे बाहिनी माणसाला वाढायची ह्या आबाळाने. आता थंडीचा दिवस आणि आबाळ येतंय, काय सांगायचं. तर आता बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे की पूनमताई तुम्ही जी ट्रीटमेंट घेतली ती आम्हाला सांगा, आम्हाला पण यायचंय दवाखान्यात. तर आता बहिणीनं मी आता पहिलाच टाइम आहे माझा म्हणजे गेलेला तिथं, ती बी मला सांगितलं काय भाऊ बहिणींनी, त्याच्यामुळं मला माहिती झाला ती म्हणजे आपल्या एरियात दवाखाना आहे म्हणून बारामतीत, तर त्याच्यामुळं मी गेली होती. पण आता मी पहिल्यांदाच ट्रीटमेंट घेतलंय, त्याच्यामुळं मला पण काय एवढा अनुभव वाटाना कळाना. तर काय माणसाची म्हण आहे ना, तूप खाल्लं की काय रुपी येत नाही. त्याच्यामुळं आपण आता काय मी तुम्हाला नाही सांगत, पण ज्या वेळेस मला पूर्णपणे चांगला फरक वाटेल ना त्यावेळेस मी तुम्हाला सांगत. म्हणजे ट्रीटमेंट माझ्यावर कशी घेतली ही तर मी तुम्हाला दाखवणारच आहे, त्यात तर काय वाद नाही. पण ट्रीटमेंट चांगली होती, पण मला फरक नाही अजून पडलेला, त्याच्यामुळं मी काय तुम्हाला कन्फर्म करून सांगू शकत नाही ना की खरंच मला फरक पडलाय म्हणून, कारण की माझं दुखतंय आणि त्याच्यात गाडीचा प्रवासाचा मला ताण पडल्यामुळं माझा जास्त ही खांदा मान डोक्याची शिरा ही माझी एक साईड सुस्ती, ही तर तुम्हाला मी सांगितलेलंच आहे. तर आता ज्या बहिणींना ट्रीटमेंट घ्यायची त्यांना तर मी सांगनच बरं का, जर कुणाला यायचं असेल तर बारामतीत दवाखाना आहे ती, कस कसबे काय म्हणतात, कसब्यात, कसबा बारामतीत एक चौक आहे, सातव चौक म्हणून तिथं. तर सगळ्यांना माहीत, म्हणजे बारामतीतल्या भावा बहिणींना माहिती असेलच जी व्हिडिओ बघतात ती माझे, पण जर इतर कुणाला माहिती नसलं तर त्यांच्यासाठी सांगते मी, बारामतीत आहे दवाखाना तो कसब्यात वैष्णवी ग्राफिक्स म्हणजे तिथं आहे ती दवाखाना योगेश मुळीक म्हणून. तर मी पहिल्यांदाच गेली तिथं, त्याच्यामुळं मी काय आता तुम्हाला एवढं सांगू शकत नाही. ज्यावेळेस मला चांगला फरक पडल, ज्यावेळेस मला त्यातून वाटल, आराम वाटल, त्यावेळेस मी तुम्हाला सांगणार कन्फर्म करून की भाऊ बहिणींनो मला फरक पडलाय म्हणून सांगणार. तोपर्यंत मी काय तुम्हाला म्हणजे आता मला फरक पडूस तर कसं, माझी आता ट्रीटमेंट चालू केलेली आहे मी आताशी, तर जोपर्यंत मला चांगला फरक पडत नाही तोपर्यंत मी तुम्हाला सांगू शकत नाही की चांगला फरक पडतोय का नाही पडत ती. त्याच्यामुळं कसं आहे, आपल्यावर स्वतःवर ट्राय करून बघितल्याशिवाय समजणार नाही. आता मी सांगून काय उपयोग नाही. त्याच्यामुळं आहे ना, मी तुम्हाला जी माझ्यावर जी ट्रीटमेंट घेतलेली आहे ती बी तुम्हाला मी दाखवणार कशी घेतली ती. तर बघा कशी घेतली दाखवती ते, कारण की मी तिथं व्हिडिओ बनवलेला होता ना, पण ते व्हिडिओ काय मी अजून अपलोड केलेला नाही. माझं चाललं होतं, माझं आता ही दोन दिवस तर हिंडण्या फिरण्यातच गेलं, तुम्हाला तर माहित आहे. आणि हिंडणं फिरणं काय सुखाचं नाही, हिंडणं फिरणं म्हणजे लय त्रासाचं काम आहे. तरी पण त्यातली त्यात <laughs> तसंच मी सहन करून, आणि गाडी चालवायचा लोड ह्या हातावर पडला ना ज्यादा की मग जास्त त्रास होतो. ही माझा प्रॉब्लेम म्हणजे हो का, ही मानत माझी शिर चोकअप आहे ना भाऊ बहिणींना, त्याच्यामुळे मला जास्त त्रास होतो. तरी पण मी गाडीवरच प्रवास करते, गाडीवरच कर कसं आहे म्हणजे लवकर जाणं येणं होतं ना, त्याच्यामुळं. तर बघा मग अशा पद्धतीनं माझ्या ट्रीटमेंट घेतली. तुम्हाला जर आवडली तर तुम्ही पण त्या क्लिनिकला भेट देऊ शकताय. आणि ज्यांना म्हणजे आता तिथं जेवढी पेशंट आली होती ना, आता मी जाऊन द्या, मी पहिल्यांदाच गेली होती, पण जी बाकीची पेशंट आलेली होती ना ती म्हणत होती की आम्हाला म्हणजे चांगला फरक पडलाय, कारण की कुणी दुसऱ्यांदा आलेलं कुणी तिसऱ्यांदा आलेलं होतं म्हणजे त्या ट्रीटमेंटसाठी, तर त्यांना फरक चांगला पडलेला आहे. आता माझं कसं, मी पहिल्यांदा गेलेले त्याच्यामुळं मला काय अजून एवढं जाणवाना, पण मला ज्यावेळेस त्यांच्या सेटिंग काय असतील ती पूर्ण झाल्यावर समजलंच मला किती फरक पडलाय ती. त्याच्यामुळं बघावं लागल. आता जी बाकीची पेशंट होती त्यांना तर फरक आहे म्हणून सांगते सगळी. तर बघू आता दाखवते तुम्हाला. बघा तुम्हाला कुणाला जर घ्यायची असेल म्हणजे असा म्हणजे ट्रीटमेंट अशी घ्यायची असेल तर नक्की मग त्या दवाखान्याला भेट द्या, दाखवते तुम्हाला.
दुसरा कुठं ठेवला?
ते
तिथंच आहे पलीकडे. ताड बसा इथं.
ही आहे ना फवाट्या सारख्या मुंग्या निघतात बरं का.
हम्म.
चाललंय पूनम ताईचं हे मोडायचं बरं का, शिरा काढायच्या काम कसं कडकडा वाजते
तुम्ही अजून त्यात बसा इथं. लूज मान.
बाई. कोणा कोणाला आवाज आला त्यांनी सांगायचा कमेंटमधून.
आ
सरळ डोकं इकडे करा.
इकडे करू का?
थांबत नाही काय? लूज. मानेखाली बोटे पकडा. लूज.
आ आ
सोडा खाली. पकडा मानेखाली बोटे. लूज. ढिल्ला ढिल्ला ढिल्ला. उलट घ्या श्वास. सोडा. एक अंगावर इकडे तोंड करा माझ्याकडे. श्वास घ्या एक. सोडा. या साईडवरती या. पकडा असं. श्वास घ्या एक. सोडा. सोडा. दोन्ही पाय सरळ करा. थोडंसं अलीकडे या माझ्याकडे.
एक अंग उठून बसायचं, बॉडी लूज द्या सोडून. बाकी चालणं वगैरे काय घरी व्यायाम वगैरे
असतं आपलं दारातले दारात थोडंफार.
असतो का?
हा
मुलाखत देताय का मग एखादी?
इकडं कुठे?
बसा त्याच्यावरती थोडंसं द्या मुलाखत आम्हाला, माहिती वगैरे थोडीशी.
हा ते ना. तर अशा पद्धतीनं ट्रीटमेंट घेतली होती भाऊ बहिणींनो, म्हणजे तिथं दवाखान्यात. तर जी आपण मला जी सेटिंग घ्या जायचं होतं ना पुण्याला दवाखान्यात, आता पुण्याला नंबर लागत नाही तर वाटतं, तशाच पद्धतीनं दवाखान्यात इथं बी सेटिंग म्हणजे ही केलेली आहे, ट्रीटमेंट दिलेली आहे. पण आता तुम्हाला सांगते म्हणजे भारी वाटतंय बरं का अशा ट्रीटमेंटनी. पूर्ण म्हणजे शरीराचं कुठं काय हे झालेलं आहे. मी पहिल्यांदाच अशी ट्रीटमेंट घेतली आणि त्याच्यात म्हणजे मला एवढा त्रास काय वाटला नाही ट्रीटमेंट घेताना बरं का, एकदम भारी वाटत होतं, रिलॅक्स रिलॅक्स. पण बघू आता फरक पडण्यावर समजल मला फरक किती पडतोय, ह्याच्यावरनं कळेल. म्हणजे अजून जी ट्रीटमेंट आहे डॉक्टरांनी दिलेलं त्याच्यावर समजल किती फरक पडतोय ती. कारण की मी लय दिवसापासून तुम्हाला सांगते, मी आधी दवाखाना केलं पण काय मला कुठं फरक नाही जाणवला, त्याच्यामुळे मी दवाखाना सोडून दिला. कटाळली मी दवाखान्यांना भाऊ बहिणींनो, त्याच्यामुळे मी सोडून दिला. तर पुण्याला अशा ट्रीटमेंट देतात वाटतं पुण्याला पण, पण पुण्याला नंबर लागत नाही. आणि आपलं म्हणजे कसं आपलं माणूस असलं ना त्या साईडला म्हणजे बरं वाटतं. आता मस्त भाऊ बहीण मला बरेच असे आपले व्हिडिओ बघणारे भाऊ बहीण म्हणतात, पूनमताई आम्ही तुमची सगळी सोय करतो, या आमच्यापाशी राहा, तर तुमचे बरोबर दवाखान्यात आम्ही येतो असे म्हणतात भाऊ बहीण. पण मी काय अजून रिस्क घेतली नाही पुण्याला जायची. आणि पुण्याला मी फक्त एकदाच गेली होती, ती बी लग्नाच्या आधी मी एकदाच आलेली पुण्याला, त्याच्यावर काय परत पुण्याला गेलेलीच नाही. तर इथं काय होतंय बघीन आणि नंतर बघू, पुण्याला पण भेट देईन. ही ट्रीटमेंट आधी मला पूर्ण करू द्या. जर देवाने फरक पडला मला तर चांगलीच गोष्ट आहे. आणि जर कुणाला पाहिजे असेल अशी ट्रीटमेंट म्हणजे घ्यायची असेल तर त्यांनी बी भेट द्या, कारण की तिथं पेशंट जेवढी येणार येतं तेवढ्यांनी तर सांगितलंय की आम्हाला फरक आहे आणि भारी ट्रीटमेंट आहे. कारण की बरीच अशी जेवढ्यांनी ट्रीटमेंट घेतलेली आहे त्यांनी बऱ्याच जणांना घेऊन आली होती तिथं दवाखान्यात, म्हणजे चांगली ट्रीटमेंट देतात ती पण डॉक्टर. आणि त्याच्यात आहे ना तुमच्या पूनमताईला पण ओळखत्यात तिथं डॉक्टर, त्याच्यामुळं काही विषय नाही.
भारी वाटलं बरं का त्यांच्या दवाखान्यात जाऊन. आणि मला आहे ना इथून मी आठ वाजता निघाली होती, आठ वाजता इथून निघाली होती मी, तिथं अकरा वाजेपर्यंत पोचली होती. पण दवाखाना आहे ना सापडावायलाच मला टाइम गेला, दोन अडीच वाजल्या होत्या मला दवाखान्यात जायला, एक दीड तरी वाजले असेल. सापडवून सापडवून जॅम झाली दवाखान्यात, दवाखाना सापडाना. म्हणलं आता काय खरं नाही. आणि आडमार्गी जरा दवाखाना आहे ना, त्याच्यामुळं सापडला नाही लवकर मला. तर कसं वाटतंय भाऊ बहिणीनं, कडाकड कडाकड मोड लावू, काय सांगायचंय. हडक हो काही मान ही ही ही. पण मला वाटलं लय मी व्हिडिओ मध्ये बघायची ना आधी असं मोडताना, मला वाटायचं लय त्रास होतोय काय नो, लय त्रास होतोय काय नो, पण नाही जाणवला बरं का एवढा त्रास. नाही तर मला वाटायचं लय मोडताना लय दुखत असेल बाबा. आता एवढं तेवढं तर दुखतच असतं, ह्या वेदनापेक्षा त्या वेदना कमी येतं, ह्या रोजच्या वेदनापेक्षा. हे रोज काढावं लागते ते वेदना, रोज दुखणं काय सोपं आहे का सांगा बरं. त्याच्यामुळं हो का अशा पद्धतीने ट्रीटमेंट आहे. तर दोन तीन दिवस झालं व्हिडिओ टाकीन व्हिडिओ टाकीन म्हणती, पण व्हिडिओ काय टाकाय मला जमला नाही. आणि बऱ्याच बहिणींचं म्हणणं होतं की पूनमताई तुम्ही ज्या दवाखान्यात गेला त्या म्हणजे काय झालं तुम्ही सांगितलं नाही. तर हो का अशा पद्धतीनं मी ट्रीटमेंट घेतली. तर तुम्हाला जरी कुणाला घ्यायची असेल तर नक्की भेट द्या दवाखान्याला, त्या डॉक्टरांच्या. चांगले डॉक्टर पण चांगले येतं, डॉक्टर चांगले पाहिजेत. म्हणजे आपण ज्यावेळेस काही गोष्टी सांगतो ना त्यावेळेस त्यांना पण ही झालं पाहिजे ना. त्याच्यामुळं जर कुणाला आता ब प्रत्येकाच्या प्रत्येकाला म्हणजे ह्योच प्रॉब्लेम आहे, ते पायातल्या नसा दाबलेल्या, मानातल्या नसा दाबलेल्या, कमरेतल्या नसा दाबलेल्या, हीच प्रॉब्लेम चाललाय. आणि राहिला विषय तर व्यायाम हे करण्याचा, तर ज्या वेळेस माणसाला तकलीफ होती त्यावेळेस त्याला व्यायाम तर करता आला पाहिजे ना. आता मस्त दुखत असल्या व्यायाम करता येत नाही भावा बहिणींनो, त्याच्यामुळं. आणि आता सध्या तर सगळ्यांना हो का बारक्या चिरक्याशी असाच प्रॉब्लेम चाललाय, लहाना थोरांशी असा ह्योच प्रॉब्लेम आहे ही असलं. तर मी आता एक्सरा काढलेला किती दिवसाचा होता तो कंप्लीट दोन तीन वर्ष झालं मी एक्सरा काढलेला होता, तो एक्सरा नेलता मी. आत्ताचा एक्सरा ने म्हणजे आता एक्सरा काढलाच नाही, एक्सरा म्हणजे काढलेला मी तो एक्सरा नेला होता मी जाताना. बघू आता काय होतंय, पडला फरक तर देव पावला भोलेनाथ.
नाही का? कसं आहे दुखण्यातून म्हणजे दुखणं दुखत असल्या माणसाचं मन नाही हो लागत कशावर, लय त्रास होतो लय. दुखणे म्हणजे चांगली नाही तर माणूस म्हणतं एक टायमाला उपाशी काय म्हणतात, एका टायमाला नका का खायला भेटाना, पण दुखणे महाग नसावे ते. दुखण्याची कामं लय बेकार. तर चला भावा बहिणींनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. आणि ट्रीटमेंट कशी वाटली, आवडली तर नक्की तुम्हाला तुम्ही पण या. चला बाय बाय.